आओ काला चंदन लेके आ.
काला चंदन लेके आओ.
आओ काला चंदन भारी.
मित्रांनो, स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे फळकर पाटींसाठी आणि क्वालिटी बघा पाटींची. येऊ द्या बाहेर. ज्याला कोणालाही पाठी लागत असतील क्वालिटीमध्ये फळकर पाठी, आता संपर्क साधा, तुम्हाला पाठी घ्यायला भेटेल एक नंबर क्वालिटीच्या पाठी. हे बघा, क्वालिटीच्या पाठी घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकता पाट्या एकदम पहिल्या पहिल्या याच्यामध्ये लागणाऱ्या पाठी आहेत. आणि माप बघा केवढं मोठं आहे. आपल्याला गावरानी शेळीपेक्षा मोठं माप तुम्हाला पाठींचं बघायला भेटणार आहे. सगळ्या पाठी एकदम सरसकट एका मापाच्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. बघा, एक नंबर क्वालिटीच्या या सगळ्या फळकर आहेत. फक्त हा या पाठीवरती मित्रांनो तुम्ही कुठलाही जातीचा बोकड भरवू शकतात. हे बघा, एक नंबर. बघा पाठी बघा एकदा. चला, तुम्हाला संपूर्ण टोटल पाठी किती आपण हे सोनू धनगर यांना विचारणार आहेत, किती पाठी आहेत, काय पाठी आहेत. हे बघा पाठींचं माप बघा, एकदम एक मापाच्या पाठी सगळ्या मित्रांनो. बघा क्वालिटीच्या पाठी. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
अं, किती पाठी?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस पाठी.
हो,
क्या बात आहे. याच्यात बाकी काही लागले काय? सगळ्या लागायच्या बाकी?
काही नाही अजून काही लागलेलं.
हे बघा मित्रांनो, टोटल एक्केचाळीस पाठी आहेत, सगळ्या फडकर आहेत. हे बघा, एखादी लागले असेल तर लागले असेल, बाकी सगळ्या फडकर आहेत. जर कोणालाही घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. गणेश भाऊ बच्चे यांच्या गाडीत या पाठी संपूर्ण आलेला आहे. स्पेशल पाठींची गाडी ही पिकअप भरून त्यांनी मागवली होती. तुम्ही बघू शकतात पाठींची क्वालिटी बघा, केवढं मोठं माप आहे. अजून मित्रांनो ही क्वालिटी घेऊन फक्त तुम्ही यांना अजून दोन तीन महिने लागू नका, त्या गढूळ पाणीमध्ये लावा, एक नंबर क्वालिटी तुम्हाला पाठी होणार आहेत. हे बघा क्वालिटी बघा पाठींची. जर कोणालाही घ्या, बघा केवढा लांबापणा पाठीमध्ये बघा. फक्त तुम्हाला पाठी घेताना पट्टीने पाठी घ्यायच्या आहेत. वीसची पट्टी घ्या, पंचवीसची पट्टी घ्या, टोटल एक्केचाळीस पट्टी कितीही घेऊन चला कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये. मित्रांनो एका शेळीच्या किमतीत तुम्हाला कमीत कमी दोन पाटी जरी घ्यायला भेटतील इथं. कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला पाटी घ्यायला भेटतील, एकदम क्वालिटीच्या पाटी.
सगळ्या आता त्यात काही दोन दाती बस.
बस आदत आणि दोन दातमध्ये बघा मित्रांनो फडकर पाटी आहेत. ही एक पाट उभ्या करता, ही जी पाटी ही गाभण.
आणि क्वालिटी बघा आकाश दादा, क्वालिटी कशी चमकची, भुरकडपणाने झामरटपणाने सगळ्या गोष्टी क्लिअर.
हां बघा क्वालिटी बघा, हे बघा, हो एकदम क्वालिटी आहे.
तीन चार शिंगडी पगडी बघून घ्या. ह्या आता अजून वाढू द्यायची आहे, त्या सगळ्या एक एक वर्षाच्या आतील आहेत.
आज या ना,
हा, सगळ्या एक एक वर्षाच्या आतील आहेत.
बरोबर. बघा क्वालिटी बघा, चमक बघा,
काय झालं? हा
हे बघा बघू शकता मित्रांनो सगळ्या पाठी एक नंबर क्वालिटीच्या पाठी आहेत. आत्ता घेऊन गेल्यानंतर पावसाळ्याच्या तोंडावरती तुम्ही मस्त बोकड सोडा, मग मित्रांनो बच्चांचा पण रिझल्ट पाहायचा, कारण की म्हटलं जातं गढूळ पाणीमध्ये जी शेळी लागते तिचा रिझल्ट बच्चांचा एक नंबर येत असतो. हे बघा, कारण की नवीन नव्याने नवीन चारा भरभरून येत असतो. हे बघा क्वालिटी बघा, पाटे वाटणार नाही पाटे मित्रांनो, गावरानी शेळीपेक्षा मोठं माप पाटीच आहे फक्त. बघा तुम्ही, बघू द्या दात बघू द्या किती गेले पाटीने.
हे बघा दोन दात, हे बघा दोन दात आहे मित्रांनो.
दोनच दात आहे
अजून सुद्धा त्या लोकांनी भरवलेले नाही.
त्याच्यामध्ये.
तुम्हाला मी सांगतो ना नेहमी की ते लोक चार दात झाल्यावर भरवत असतात.
संपूर्ण डबल हड्डी पाठी आकाश.
हां एकदम. आता हिला चार दात होऊ देतील ते लोक, त्यानंतर भरवतील. बघा बघा तब्येत बघा तुम्ही सगळ्या शेळींच्या बघा, एकदम क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
तब्येत बघा आकाश दादा तुम्ही.
हे बघा आणा दोन दोन तीन तीन धरून आणा बरं, एक एक दोन दोन. हे बघा पाठी बघा, सगळ्या पाठी तुम्हाला बघायला भेटतंय. लवकरात लवकर मित्रांनो दोन दिवसामध्ये ऑफर आहे, कारण की पाठी जास्त दिवस थांबत नाही, लगेच घेणारे लगेच घेऊन जातात घेऊन जातात. फक्त तुम्हाला पाठी मित्रांनो घ्यायच्या आहेत तर पट्टीने, दहाची पट्टी, वीसची पट्टी, पंधरा, पंचवीस, तीस, डायरेक्ट अशा संपूर्ण पट्टीने सगळे घेऊन जा.
तुमच्या मार्फत आले तर त्यांना अजून स्पेशल डिस्काउंट राहील,
माझ्या मार्फत आल्यावर मित्रांनो, माझ्या मार्फत आल्यावर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट असणार आहे.
पावड्यानिमित्त.
पा हो, गुढी पाडवा निमित्त नवीन वर्षाची मित्रांनो एक नव्याने सुरुवात करा तुम्ही पाठी घेऊन, कारण की कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट राहील. एका शेळीच्या किमतीत मित्रांनो तुम्ही वीस बावीस हजारची शेळी घेशाल, मला तर वाटतं पट्टीमध्ये घेतला तुम्हाला शंभर टक्के.
आणि आपल्याला खूप लोकांची असं रिक्वेस्ट बी होती की पाठी आणता नाहीत, पाठी आणता नाहीत.
हां
आणि काही काही टायमाला आपण पाठी आणायचे ते लहान लहान व्हायचे कस्टमरला जर हा असं
बरोबर, लहान लहान, पण यावेळेस पाठी सगळ्या एकसारखं माप आलं एकदम. हां एक नंबर माप आलं, एकसारखं माप आलेलं आहे मित्रांनो. पाठींच्या किमती तुम्हाला फोनवरती सांगितल्या जातील, कितीची पट्टी घेतल्यावर किती किंमत लागेल मित्रांनो फोनवर सांगणं आणि समोर येणं याच्यावरती फरक पडतो. समोर आल्यावर शंभर टक्के सौदा घडूनच जातो, कारण की तुम्ही पण एवढं लांबून आलेले असतात आणि यांना पण द्यायचे असतात पाठी, कारण की माल देण्यासाठी आलेला असतो. बघा ही पाठची क्वालिटी, काय क्वालिटी बघा, इकडे बघा, ह्या बघा पाठी संपूर्ण, इकडे पण बघा पाठी. चला बघा या पाठी बघा एकदा बघा, बघा पाठींची क्वालिटी बघा, पाहिली का क्वालिटी पाठींची, वाटते का पाठी असं बघा. सगळे लागायच्या बाकी एक दोन एक दोन लागले असेल बस, बाकी सगळे बघा ही गाभणी हिरून फिरून समोर येते ही. हां बाकी सगळे लागायच्या बाकी. जर तुमच्याकडे बिटलचा कुठलाही ब्रीडर असेल किंवा राजस्थानी ब्रीडमध्ये कुठलाही ब्रीडर असेल, जर तुम्हाला काठेवाडी लागत असेल तसंही संपर्क साधा, तुम्हाला तसे देखील बोकड घ्यायला भेटतील. हे बघा एकदम एक नंबर, सगळ्या लागायच्या बाकी सगळ्या पाठी आहेत. गावरानी शेळीपेक्षा मित्रांनो मोठं माप आहे, या हिशोबाने मागताना पण तुम्ही मागायचं गावरानी शेळीपेक्षा मोठं माप असल्यानंतर गावरानी शेळीला आपण काय किंमत देत असतो तर त्या हिशोबाने मित्रांनो त्या किमतीपेक्षा तुम्हाला त्याच त्याच्या जातीचे आहेत, जातीमध्ये ओरिजिनल आहेत. यांना फक्त तुम्ही अजून जूनमध्ये भरवा. जूनमध्ये जेव्हा पहिला पाऊस पडतो, ज्याला म्हटलं गढूळ पाणी वाहत असतं ना, त्या गढूळ पाण्यामध्ये तुम्ही भरवा. एक नंबर मित्रांनो रिझल्ट हा भेटत असतो बच्चांचा. शेळी बच्चे चांगली पोसते, कारण की पहिले दोन महिने तर बच्चेला व्हायला ग्रोथचा थोडा टाईम लागतो, पण नंतर जे तीन महिने असतो मित्रांनो खूप चांगला चारा भेटत असतो. म्हणजे जूनमध्ये लागली, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत मित्रांनो फुल चारा खाते शेळी, हिरवा चारा खूप चांगला खाते आणि चांगला चारा उपलब्ध असतो, म्हणून बच्चांचा ग्रोथ चांगला होतो आणि शेळी पण दणकट राहते मित्रांनो. म्हणून आता जर घेऊन गेले तर तुम्ही शंभर टक्के बच्चे फक्त अजून दोन महिने लावू नका शेळ्या. एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळ्या करतील.
हाईट बघा ती, हाईट मध्ये एकच नंबर पाठी आलेले आहे डायरेक्ट क्वालिटीचे.
बघा ना केवढी हाईट आहे, हो ना. हे बघा लांबापणा बघा, हाईट बघा.
काळा कलर जी पाहिजे ना आपल्याला, काळा शेरवान म्हणतात काळे पाट, त्या कलर मध्ये
हां हां बरोबर बरोबर, बिलकुल जामराव आणि काही विषय नाही.
पूर्ण शाप आहे डायरेक्ट. तेल टाकला तर नितरून जातील अशा पाठी आहेत आपल्याजवळ.
बरोबर बरोबर. हे बघा क्वालिटीच्या पाठी, क्वालिटी बघा. पाटा दोन दात आणि आदत, दोन दात आणि आदत. मी तुम्हाला बोललो ना.
एक एक वर्ष जातील आहेत सगळ्या.
हो बघा क्वालिटी बघा मित्रांनो, मोजून बारा महिना ते चौदा महिन्याच्या पाठी एक नंबर क्वालिटीच्या पाठीत. ज्यांनी दोन दात केले हे चौदा महिन्याच्या आत आणि ज्या आदत आहे त्या सगळ्या बारा महिन्याच्या आजच्या मित्रांनो तुम्हाला या पाठी बघायला भेटतील. माप मोठं आहे, तुम्ही बघू शकता. गावरानी शेळी काय माप करणार मित्रांनो, असं पाठींनी माप केलेलं आहे. जबरदस्त क्वालिटी. हे बघा, बघा पाठींची क्वालिटी. म्हणून लवकरात लवकर घ्यायचं असेल तर आत्ताच संपर्क साधा. दोन दिवसामध्ये संपूर्ण माल हा विकला जाणार आहे. दहाची पट्टी कमीत कमी मित्रांनो दहाची पट्टी घ्यावी लागेल, पाच पाटी भेटणार नाही. कमीत कमी दहाची पट्टी घ्या. दहा, पंधरा, वीस, पंचवीस जिती जेवढ्या घ्यायचे तुम्ही तेवढ्या घेऊ शकतात, जितक्या तुम्हाला घ्यायचे असतील. फक्त कमीत कमी दहाची पट्टी. हे बघा, किमती तुम्हाला फोनवरती सांगितल्या जातील, काय किंमत असतील काय नाही. सोनू भाऊ, कुठला जंगलचा माल आहे?
आपला तर बोटात जंगलचा असतो ना.
बोटा जंगलचा ना?
हो, क्वालिटी आपली बोटात जंगलची.
बरोबर, एक नंबर मित्रांनो. बघा बोटा जंगलची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल.
आणि हा कालच्या दिवशी आणले आकाश दादा, कालच्या दिवशी आले.
हां, कालच आणल्या ना?
हा
हो, कालच गाडी आलेली मित्रांनो ही पाटांची. फडकर पाटा टोटल एक्केचाळीस. हा, जर सगळाच घेतला तर शंभर टक्के ऑफरमध्ये काही ना काही कमी होईल ना?
हा फळकर एकतीस आले होते. मग देऊ ना, काही ना काही देऊ आपण.
हां
हो, शंभर टक्के ऑफर देऊ. पूर्ण पूर्ण जर लॉट घेणार तर.
बरोबर
हो, आणि तुमच्या मार्फत आले तर आपण अजून डिस्काउंट देऊ त्यांना.
बरोबर. मित्रांनो माझ्या मार्फत आल्यावर तुम्हाला अजून डिस्काउंट होईल. सौद्याला मला घेऊन या, मी सौदा करून देऊ तुमचावाला, काय टेन्शन नाही.
चालेल चालेल आकाश दादा, काही टेन्शन नाही. फक्त वस्तू बघूनच किंमत होणार आहे, बरोबर?
हां बरोबर, नाही दिलं तरी आपण ब- जबरदस्ती भरून देऊ मित्रांनो, काय टेन्शन नाही.
अहो तुम्ही अशाच घेऊन जाणार.
हां, काय टेन्शन नाही. चला, मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच कॉन्टॅक्ट करा घ्यायचा असल्यास.